असा जर तुम्ही पराठा केलात तर मुलं तुमच्या अगदी आवडीनं असे खातील. खूप टेस्टी असा हा पराठा लागतो आणि आपला पराठा हा पौष्टिक होत आहे. पनीर आहे, बीट आहे, धणं जिरं, चाट मसाला, तिखट आणि टोमॅटो सॉस आपण घातलेला आहे. पराठा बनवत आहोत त्याच्यासाठी साहित्य पहा. हे पनीर घेतलेलं आहे बारीक कुस्करून, बीट किसून घेतलेलं आहे, तिखट आहे, धणं जिरं आणि चाट मसाला हा एकत्र आहे आणि आपण कणिक मळून घेतलेले आहे आणि आपणाला तेल लागणार आहे. चला आपण आता तो पराठा कसा बनवायचा तो पाहूया. कणिक जे आहे पहा त्याचा आपण गोळा काढून घेत आहोत. पिठामध्ये आपण हा घोळवून घेत आहे. तवा आपण तापत ठेवलेला आहे. पहा आपला गोल हा लाटून झालेला आहे. मध्यभागी पहा आपण टोपण ठेवलेलं आहे आणि आपण अशा पद्धतीने हे चार कट मारत आहोत. पहा समोरासमोर दोन उभे आणि आडवे. हा एकूण चपातीचे चार भाग झालेले आहेत. टोपण जे आहे ते आपण आता काढून घेतलेलं आहे. ह्या एका भागावर आपण पहा धणं जिरं आणि चाट मसाला आहे तो अशा पद्धतीने भुरभुरत आहोत. पहा एक भाग आपला आता कंप्लीट झालेला आहे. आता दुसरा जो भाग आहे त्याच्यावर आपण तिखट जे घेतलेलं आहे ते तिखट भुरभुरत आहोत. दुसरा भाग आपला पहा कंप्लीट झालेला आहे. आता तिसरा भाग आहे त्याच्यावर आपण जे बीट आहे ते बीट घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर चौथ्या भागावर आपण पनीर घातलेलं आहे.
पहा इथे आपण तिखट लावलेलं आहे, इथं बीट आहे, हे पनीर आहे, इकडे धणं जिरे आणि चाट मसाला हे पावडर आहे. इथं आपण तेल लावलेलं होतं. पहा आता आपण हे अशा पद्धतीने हे फोल्ड करत आहोत. ही फोल्ड आपण याच्यावर केलेली आहे. पहा याच्यानंतर हे फोल्ड आपण असे घेत आहोत. आणि साईडच्या कडा आहेत त्या पहा आपण व्यवस्थित अशा प्रेस करून घेत आहे.
साईडच्या कडा आपण व्यवस्थित पहा चिकटवून घेतलेले आहेत. आता आपण हा पराठा लाटणार आहोत. पीठ जे गव्हाचं आहे पिठामध्ये पीठ घ्यायचं आहे गव्हाचं. पिठामध्ये पहा हा जो गोळा आहे आपण जो केलेला पराठ्याचा आकार तो अशा पद्धतीनं पिठात घोळवून घेतलेला आहे. थोडासा हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि आपण आता लाटत आहोत. पहा याला आपण पीठ लावून घेतलेला आहे. आता आपण अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटत आहोत. आकार याचा आपण असाच ठेवायचा आहे, फारसा नाही लाटायचा, अगदी हलक्या हाताने आपण हा लाटत आहोत. पहा
आपला पराठा लाटून झालेला आहे. तवाही इकडे आपला तापलेला आहे. याच्यावर आपण हे तेल सोडत आहोत. ह्या अशा पद्धतीने आपण भाजून घेत आहोत.
पहा पराठ्याची खालची बाजू भाजल्यानंतर आपण हा परतलेला आहे आणि मग आपण तेल सोडत आहोत. सुरुवातीलाच तेल सोडायचं नाही, नाहीतर तो कच्चा राहतो पराठा. त्यामुळे थोडासा असा भाजून घ्यायचा आहे आणि नंतर आपण तेल सोडत आहोत. पराठ्यासाठी तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही वापरला तरी तुम्ही चालेल. तेल लावून झालेला आहे. आपण आता हा परतत आहोत. पहा पलटून घेतलेला आहे. या बाजूला सुद्धा आपण आता तेल लावत आहोत. तेल आपण दोन्ही बाजूला लावून झालेला आहे, त्यामुळे आपण आता उलट पालट करत अशा पद्धतीने हा पराठा भाजत आहोत. छान खरपूस असा आपणाला हा भाजायचा आहे. थोडंसं उलटण्यानं वरून असं प्रेस केलं की छान खरपूस असा होतो.
अगदी खरपूस असं आपण हे भाजून घेत आहोत. पहा पहा पराठा आपला भाजलेला आहे, खूप छान झालेला आहे. पहा जे लेअर अगदी सुटलेले आहेत. सगळे लेअर अगदी सुटलेले आहेत. खूप छान असा झालेला आहे आणि पौष्टिक असा आहे.
पहा हा दुसरा पराठा मी वेगळ्या पद्धतीने थोडासा करत आहे, असाही तुम्ही करू शकता.
अगदी व्यवस्थित आपण हे असं पसरून घेत आहोत. पहा तिखट तुम्हाला जेवढं तिखट आहे त्या प्रमाणात तिखट लावलं तरी चालेल.
आपण सॉस घातलेला आहे, याच्यावर हे बीट घातलेलं आहे. इकडेही आपण थोडासा सॉस लावत आहोत. पहा, असा जर तुम्ही पराठा केलात तर मुलं तुमच्या अगदी आवडीनं असे खातील. खूप टेस्टी असा हा पराठा लागतो आणि आपला पराठा हा पौष्टिक होत आहे. पनीर आहे, बीट आहे, धणं, जिरं, चाट मसाला, तिखट आणि टोमॅटो सॉस आपण घातलेला आहे. पहा, हे आपण असं व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे, बाहेर येऊ नये म्हणून. थोड्याशा साईडच्या कडा आपण रिकामे ठेवायचे आहेत. पहा, अशा पनीर आणि बीटच्या ठेवायचं आहे.
पहा, त्याच प्रोसेसनं आपण हा पराठा भाजत आहोत. सुरुवातीला आधी भाजून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर आपण तेल सोडायचं आहे, म्हणजे खुसखुशीत आणि चवीला छान खमंग असा होत असतो. किती सुरेख आणि आकर्षक झालेले आहेत आणि याला पदरसुद्धा छान असे सुटलेले आहेत. पहा, खूपच सुंदर असा झालेला आहे. अगदी सगळे पदर याचे सुट्टे होतात असे. पहा किती आकर्षक दिसत आहे. खूपच सुंदर, अगदी खरपूस असा आपण भाजलेला आहे, त्यामुळे अप्रतिम असाच हा लागतो.
पहा, याच्यावर आपण वरून तूप सोडलं की अतिशय छान असा लागतो. पहा, वरून हे आपण तूप सोडत आहे.
पहा किती सुंदर पराठे झाले आहे आणि तेवढेच पौष्टिकसुद्धा आहेत. सर्व चवी याच्यामध्ये उतरलेले आहेत आणि खूप सुंदर, खूप आकर्षक तर आहेच आणि चवीला पण अप्रतिम असे आपले हे पराठे तयार झालेले आहेत. पहा, तुम्ही अशा पद्धतीचे पराठे जरूर करा आणि मला सांगा कसे झाले ते. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. चला, धन्यवाद.